मी इथला भाई आहे, माझ्या भावाचा मर्डर केला आहे ना, मी तुम्हाला जिवंत ठेवणार नाही, असं म्हणत भावाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी तरुणाला लाथाबुक्क्यांनी, टोळक्यांनी मारहाण केली. त्याला सोडविण्यासाठी आलेल्या दुसऱ्या तरुणाच्या डोक्यात अनिकेत काकडे याने धारदार शस्त्राने वार करून त्याला गंभीर जखमी केले. याबाबत महेश सोनवणे यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अनिकेत काकडे, करण कुंभारे आणि गणेश जगताप यांना अटक केली आहे. ही घटना येरवड्यातील शेलार चाळीमध्ये शुक्रवारी दुपारी 4:30 वाजता घडली. या घटनेत आदित्य गमरे आणि सुजय गिर हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनिकेत काकडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्यापासून अनेक गुन्हे दाखल आहेत. 2019मध्ये अनिकेत याचा जुळा भाऊ आदर्श काकडे याचा फिर्यादी राहत असलेल्या गल्लीतून मुलांनी खून केला होता. त्यावरून अनिकेत त्याने त्यांच्या गल्लीतील मुलांशी खुन्नस ठेवली आहे. अनिकेत काकडेच्या मावशीचा मुलगा शुभम डांगे याच्याशी फिर्यादी व आदित्य गमरे व इतर मुलांची 2021मध्ये भांडणे झाली होती. शुक्रवारी 14 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजता शेलार चाळीत अनिकेत काकडे, करण कुंभारे व गणेश जगताप हे फिर्यादीच्या चाळीतील सुजय गिर याला मारहाण करीत असल्याची माहिती फिर्यादी यांना मिळाली. त्यावेळी फिर्यादी महेश सोनवणे व आदित्य गमरे हे त्या ठिकाणी गेले तेव्हा तिघे सुजय गिर याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होते. सुजयला सोडविण्यासाठी आदित्य मध्ये पडला तेव्हा अनिकेत काकडे याने पाठीमागे लावलेला धारदार कोयता काढून आदित्य याच्या डोक्यात वार केला. त्यामुळे तो खाली पडला. त्याच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. त्यानंतर त्यांनी आदित्य याला बाजूला असलेले सिमेंट ब्लॉक फेकून मारले. तेव्हा गल्लीतील लोक जमा होऊ लागले. अनिकेत काकडे याने त्याच्या हातातील कोयता हवेत फिरवून, मी इथला भाई आहे, माझ्या भावाचा मर्डर केला आहे ना, मी तुम्हाला जिवंत ठेवणार नाही. त्यामुळे तिथे जमलेले लोक घाबरून पळून गेले. दुकानदारांनी दुकाने बंद केली. त्यानंतर अनिकेत काकडे हा हातातील कोयता फिरवत चालत चालत घराकडे निघून गेला. पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक केकाण तपास करीत आहेत.